हे बघा, मटण आलेलं आहे आणि मटणामध्ये दोन साप दिलेले आहेत. तर तरी एकदम मस्त तिखट तरी आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण शेरे पंजाबला भेट दिलेली आहे धाब्याला आणि तिकडे धाब्यावर काय काय जेवण मिळतं ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि तुम्हाला ॲड्रेस सांगणार आहे, तो ॲड्रेस कुठचा आहे. हे बघा, शेरे पंजाब dhaba आणि असा छोटासा जो ट्रक ड्रायव्हरांसाठी dhaba आहे तसा dhaba आहे तो. छोटा समोरून दिसतोय पण मागच्या बाजूला पण खूप आहे. हे आहे देवगाव, देवगाव ठिकाणी हा dhaba आहे आणि आपण त्यांना सांगूया गावठी कोंबडा सांगूया, प्लस मटण सांगूया आणि त्यासोबत भाकरी सांगूया, भाकरी भात. तर आपण त्यांची प्राईस बघून घेऊया. हे बघा, आणि हे खटिया कशाला असतात तर ट्रक ड्रायव्हर जेवण केल्यानंतर जे झोपतात तिथे, त्यासाठी ते आहे. हा फ्रंट त्यांचा, तिथे मालक बसले. चौधरी साहेबांचा नंबर दिलेला आहे, ते प्रोप्रायटर आहे तिकडचे. आणि आपण देवगावमध्ये आहोत, amaravati ला. आणि तुम्हाला पुढे dhaba दाखवतो. मी दोन ऑर्डर दिलेत, तर त्याच्यामध्ये एक ऑर्डर अशी आहे, गावठी कोंबडा हाफ हंडी दिलेली आहे आणि मटन प्लेट दिलेली आहे ऑर्डर, सोबत ज्वारीची भाकरी आहे आणि भात. आम्ही इकडे बसणार आहोत आणि प्लस इकडे अजून हे बघा टेबल्स आहेत, म्हणजे असा मोठा आहे, आतमध्ये पण जागा आहे, तिथे पण बसता येईल. हे बघा, पहिल्या टेबलवर कांदा, लिंबू, गाजर आणि मीठ आलेलं आहे. सगळीकडची स्टाईल वेगवेगळी असते. प्लस पापड आहे, रोस्टेड पापड सांगितलं आहे. हे बघा, आपला lapeta आलेला आहे. आपण थोडं थिक ग्रेव्हीमध्ये सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला तो टेस्ट करायचा आहे, सोबत भाकरी येईल ज्वारीची. हे बघा, मटण आलेलं आहे आणि मटणामध्ये दोन साप दिलेले आहेत. तर तरी एकदम मस्त तिखट तरी आहे, तर मजा येईल खायला. तर आपण टेस्ट करू. तर आपण पहिलं chicken टेस्ट करतोय. हे बघा, चिकन लेग पीस घेतलेला आहे. हम्म गावठी कोंबडा आहे, सहाशे रुपये हाफ हंडी आहे, पाचशे रुपये प्लेट मटन आहे. हम्म हे बघा, ज्वारीची भाकरी आहे, पंचवीस रुपये. हम्म. तर मित्रांनो, आता आपण हे बघा, मटण साप आहे, त्याच्यावर थोडा रस्सा टाकू आणि खाऊन बघूया त्याचा मसाला कसा आहे. हम्म. हम्म. सहज तुटला, सहज तुटलाय, टेस्ट भारी आहे. आपल्याला एकदम गावरान चव आहे, म्हणजे amaravati ला आलोय हे कळतंय आपल्याला.
लापून घेऊ का?
हम्म. भातासोबत खाऊन टेस्ट करूया. आम्ही इकडे लांब एका कामासाठी आलेलो, तर पेट्रोल पंपावर एका पोराने सांगितलं की इकडे एक dhaba आहे चांगला म्हणून, शेरे पंजाब, तर तुम्ही तिथे जेवण टेस्ट करा, भारी भेटेल. तर जसे बोललं तसं आहे, एक युनिक चव आहे आणि असं वाटतंय की बाबा कुठेतरी आपण लांब आलोय आणि खरंच खूप भारी चव मिळाली आम्हाला, एक नंबर. मी तुम्हाला मटणाचं आहे बघा, मटण केवढं शिजलंय. हे बघा, असं बिल आलंय, सहाशे रुपये गावठी कोंबडा, मटण एक प्लेट अडीचशे, एक बिसलरी, दोन पापड, एक हजार पस्तीस बिल झालं. तर छान.
तर मित्रांनो, शेरे पंजाबचं जेवण एकदम जबरदस्त आहे. अं, इकडचं आम्ही मटण टेस्ट केलं, गावठी कोंबडा टेस्ट केला आहे, एकदम भारी. तुम्हाला इथे यायचं असेल तर पत्ता आहे शेरे पंजाब dhaba, देवगाव, amaravati. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.